News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. चोर पकडला, सोनारही पकडला, मग दागिने रिकव्हर कधी? महिला शिक्षिकेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. घरात चोरी झालेल्या बारा तोळे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी पकडले. सोने घेणाऱ्या सोनारालाही पकडले, तरीही चोरीस गेलेले सोने अद्याप मिळाले नाही. तरी या गुन्ह्याचा पोलिसांनी योग्य तपास करावा, असे निवेदन शिक्षिकेने पोलीस अधीक्षकांना दिले. याबाबतची माहिती अशी की श्रीमती आशा विजय साके, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, Ahilyanagar यांच्या घरी कुणी नसताना घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील सुमारे बारा सोन्याचे दागिने चोरून नेले. तशी सविस्तर फिर्याद तोफखाना पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली. या गुन्ह्याची चौकशी होऊन या गुन्ह्यातील गुन्हेगारास तोफखाना पोलिसांनी अटक केली असता आरोपीने चोरी केल्याची कबुली दिली व सोने सोनाराला विकले असल्याचे सांगितले. पोलिसांनी सोनाराला ताब्यात घेतले, परंतु सोने त्याच्याकडे मिळून आले नाही. तोफखाना पोलीस स्टेशनकडे विचारणा केली असता तोफखाना पोलीस स्टेशनच्या पोलिसांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहे. आशा साके यांच्या पतीचे दोन हजार सात मध्येच निधन झाले. त्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी बनवलेल्या दागिन्यांची चोरी झाली आहे. या गुन्ह्याचा योग्य रीतीने तपास व्हावा, अशी मागणी त्यांनी निवेदनात केली आहे.
आशा विजय साके यांच्या घरी चोरी होऊन साधारणतः तीन महिने झाले. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आत्तापर्यंत चोर देखील धरला आणि चोरांनी जे सोनं ज्या कुणाला विकलं होतं, ज्या व्यापाऱ्याला, त्याला देखील त्या ठिकाणी अटक करण्यात आली, पण मुद्देमाल कुठेही मिळाला नाही आणि तो त्वरित मिळावा याच्यासाठी आज एस पी साहेब असतील, ॲडिशनल एस पी साहेब असतील, यांची भेट घेतली या कुटुंबाला बरोबर घेऊन आणि यांची व्यथा त्या ठिकाणी मांडण्यात आली. तीन महिन्यापासून हे प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनच्या चकरा मारतात की आमची रिकव्हरी जर का दोन्ही माणसं धरले गेले तर रिकव्हरीचं सोनं आमचं आम्हाला मिळालं पाहिजे. याच्या बाबतीत खरं तर कुठंतरी एक न्याय मिळावा म्हणून आज एस पी साहेबांकडं आणि खैरे साहेबांची भेट घेतली आणि एस पी साहेबांनी सांगितलं त्वरित याच्यामध्ये लक्ष घालून यांची जी स्वतःची एवढ्या वर्षाची पुंजी आहे, जे त्यांनी जमा केलेलं जे सोनं आहे ते त्यांना त्वरित मिळावं याच्या संदर्भात आम्ही लवकरात लवकर उप कशा पद्धतीने फॉलोअप घेऊन, खरं तर चोर धरलेला आहे सो आणि समोरचा माणूस देखील धरला आहे तरी बी रिकव्हरी नाही, ही एक वेगळीच खरं तर प्रथा या ठिकाणी पडलेली आहे. पण त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर आपल्याला न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी बजावू.
मध्ये शिक्षिका आहे. वीस सप्टेंबर रोजी माझ्या घरी घरफोडी झाली. त्याच्यामध्ये जवळजवळ बारा तोळे सोनं माझं गेलं. तीन दिवसामध्येच चोर पकडला गेला. त्यानंतर सोनारही सापडला, परंतु अद्यापही मुद्देमाल हस्तगत झालेला नाही आहे. आणि तीन महिन्यापासून मी मुलांबरोबर इकडे तिकडे सारखी भटकते, याला भेट त्याला भेट, परंतु एक ग्रॅम सोनं देखील यांनी मला दिलेलं नाही आहे. तरी माझा मुद्देमाल मला मिळावा. जर चोर सापडला, सोनार सापडला तर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं आणि माझा मुद्देमाल मला परत द्यावा, ही कळकळीची विनंती आहे माझी.
आज मी एस पी साहेबांना भेटले, त्यासाठी मी त्यांना निवेदनही दिलेलं आहे. त्यांनी फॉलोअप घेतो म्हणून म्हणून असं आश्वासन देखील दिलेलं आहे आणि त्यावर माझा विश्वास आहे. नक्कीच काही ना काही मला मिळेल अशी अपेक्षा आहे.